हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. आज आपल्याला काय बनवायचं आहे? आज आपण बनवणार आहे मेथी दाण्यांची भाजी. आपली मागची एक रेसिपी झालेली आहे, पण ती मी रशाची भाजी दाखवली होती तुम्हाला. आज आपल्याला काय करायचं आहे? आज आपल्याला सुकी भाजी बनवायची. तर तुम्ही म्हणशाल ही सुकी भाजी आता कशी काय बनवणार आहे? तर मग आपल्याला आता सुक्या भाजीचं जो बेस आहे, मी काय काय घेतलेलं आहे काय काय नाही. आता हे तुम्ही म्हणशाल डिशमध्ये काय आहे. आता हे मी संध्याकाळी आज म्हणजे रात्री पाण्यात ही मेथी भिजत टाकते आणि रात्रभर झाकण ठेवून दुसऱ्या दिवशी आपल्याला मेथी करायची, म्हणजे मिरची त्या मेथीच्या दाण्यांची भाजी करायची. याला मोड जरी येऊन दिले ना, मे मोड आलेली पण भाजी मला दाखवायची आहे. पण आज आहे ना, आज थंडी थोडी वाढलेली आहे. थंडीचे मेथीचे दाणे वगैरे खूप चांगले असतात, त्याच्यामुळे म्हटलं चला आता मोड येण्याजोगं खाणारे पण कोण नाही. आता याचं मटेरियल बघा तुम्ही को काय काय वापरते मी. याच्यात तुम्हाला काय दिसते बघा बरं, काय काय याच्यामध्ये बघा आपल्याकडं. आता हे पाणी ना थोडंसं बाजूला काढून घेतलेलं मी मेथ्यांमधलं. तुम्ही बघितलं होतं तर मेथ्या बघा फुगून किती झालेल्या आहेत त्या. पाण्यामध्ये ठेवल्या की उसळसारखी ती मेथी ना फुगून येते वरती. असं पाणी जिरलं की बघा कशी वाटते बघा आजची आपली मेथी छान फुगून आलेली आहे. मी जरी ही भाजी आज संध्याकाळी केली ना तर याला मोड आले असते, पण मला आहे ना सकाळी खाल्ली की दिवसभर मग माझं त्याचं पचन होऊन जातं व्यवस्थित चांगलं. आज खायला फक्त मी आणि माझा मुलगाच आहे. आज आम्ही डब्याला मी भेंडी बनवलेली होती आज. त्याच्यानंतर आम्हाला ही थोडीशी मेथीची बनवायची होती, त्याच्यामुळे मग आपल्याला सुकी बनवायची होती आणि पोळीसोबत खायची, त्याच्यामुळे ती सुकी बनवणार आहे. आता हा कांदा कापून घेतलेला आहे मी याच्यामध्ये. याला तुम्ही लसूण वगैरे काहीच टाकू नका आजच्या भाजीला, कारण मेथ्या ऑलरेडी गरम असतं, लसूणही गरम असतो. आता हा कांदा आहे ना बघा, तुम्ही म्हणशाल जाड दिसतो, पण तो जाड नाही आहे. तो आहे ना असा एक उचटणीने जर आपण कढईत टाकल्यावर हे केलं ना तर असे बारीक सुट्टे पीस होऊन जाणार आहे त्याचे, म्हणजे तो सगळ्या मेथीमध्ये आपलं मिक्स होणार आहे छान असं. तर मला वाटतंय आजच्या भाजीला आहे ना आपण मस्त असा कांदा टाकून सुकी भाजी मला बनवायची आहे आणि आपल्याला त्याची पुढची रेसिपी बघायची. आता हे काय बघा याच्यामध्ये टोमॅटो नाही आहे हा टोमॅटो, तुम्ही म्हणशाल हा टोमॅटो आहे का? नाही, हा गाजराचा किस आहे. हे गाजर किसलेले आहे मी. आज आपल्याला गाजराचा किस टाकून मेथ्यांची भाजी बनवायची. या मेथी दाण्यांच्या भाजीचा उपयोग सगळ्या लेडीजला माहिती आहे. हे बघा आता हे तेल टाकते मी, मस्त स्टीलची कढई ठेवलेली आहे आणि स्टीलच्या कढईत तेल टाकून घेऊन आपल्याला पुढचा तडका याच्यामध्ये द्यायचा आहे. कसला दिला आहे? कांद्याचा. आपण जिरे मोहरी काहीच टाकलेलं नाही आज. का बरं नाही टाकलं तर त्या दिवशीच्या भाजीपेक्षा आजची भाजी थोडी वेगळी करायची आहे आपल्याला. हा कांदा आहे, आता कढई तापलेली आहे छान. हा कांदा उभा कापलेला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही बारीक पण कापू शकतात, असं काहीच नाही का चला नुसता उभाच कापून टाकतोय असं काही नाही. तुम्हाला जर बारीक कसे कट केलेले आवडत असतील तुम्ही बारीक कट केलेले पण टाकू शकता कढईमध्ये. आणि याच्यामध्ये ना आता मीठ टाकायचं राहिलेलं आहे माझ्याकडून, मीठ टाकून घेणार आहे आपण याच्यामध्ये. मीठ टाकलं की कांदा अजून चांगला परततो. मिठाची पुडी ना आमची आज, हां हे बघा आता मीठ टाकून घेतलेले. मला थोडं लेट झालं टाकायला, मिठाची पिशवी कट केलेली नव्हती माझी, नाही तर कांद्याला वास लागू नये म्हणून कांदा टाकला की लगेच पटकन त्याच्यावर मीठ टाकून आणि कांदा परतवायला घ्यायचा आहे आपल्याला. असं ही स्टीलची कढई, आता गॅस थोडा फुल केलेला आहे मी, पण लक्षच द्यावं लागेल त्याच्याकडे. स्टीलच्या कढईला आहे ना पटकन डागून जातो. आता हा कांदा बघा मी उचटणीने नुसता धक्का लावला तरी मस्त पीस झालेली त्याची, बारीक बारीक सुट्टी पीस झालेली, बारीक म्हणण्यापेक्षा सुट्टी झालेली सगळे छान. आता हे दोन चार कढीपत्त्याचे पानं होते माझ्याकडे, आज फ्रीज नाही, मी रात्रीच काल घेतलेला कढीपत्ता आहे हा. आमच्याकडे फ्रीजला मी भाजीपाला चालत, आमच्याकडे असंच कॅरी बॅगमध्ये वगैरे ठेवून देते मी साईडला. आता आता तो कढीपत्ता मी टाकते. कढीपत्ता टाकला, कांदा झाला आपला, मीठ झालं आहे. आता ही मस्त फ्राय होते आपल्या कढईमध्ये. थोडासा माझ्याकडनं थोडासा कांदा थोडासा असं बघा तुम्हाला थोडा दिसतोय एक दोन पीस अशी, पण काय अड हरकत नाही आपल्याला. कांदा छान परतला आहे आपला. आता पुढचं बघा, हे काय आहे, गाजरचं किस आहे हा. गाजर कोणाला आवडत नाही, सगळ्यांना गाजर आवडतं, असं कोणीच नाही की त्याला गाजर आवडत नसेल. मग आपण काय करतो, भाजी जेवणाबरोबर तोंडी लावायला घेतो, त्याचे थालीपीठ करतो, हलवा करतो. असं न करता आपण बघा आता छान मस्त मेथीचे दाणे गेलेले गाजराबरोबर. आता हा मेथी दाणा आहे ना, जर रात्रभर भिजला ना तर खूप छान म्हणजे असा मऊ लुसलुशीत होतो अगदी छान. झाकून ठेवायचे, याला कोमट पाणी वगैरे काहीच वापरू नका, साध्या पाण्यात भिजत घाला तुम्ही, अगदी छान. हे बघा इतका छान आहे, मस्त मऊ लुसलुशीत झालेला आहे. मला तो मोड येऊपर्यंत सुद्धा दम नसतो, म्हणजे इतकं मला काही झालेली असते की मी कधी याची भाजी करणार आहे. आणि मी ना असं काही नाही का भाजीच करते, मी सकाळी ना एक चमचाभर अशी मेथी भिजत टाकून कच्ची खाऊन पण घेते. ती तुमच्यासमोर पण खायची मला, मी तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे भिजवलेली मेथी, म्हणजे मला काही अडचण नाही त्याची खायला आहे ना. त्याच्यामध्ये ना ओवा टाकते मी छान असा, मग ते ओव्याने तिखट आणि नुसती मेथी ना खाल्ली जात नाही आपल्याकडनं, ती ना अशी चिकट असते, खूप एकदम चिकट असते ती ना तोंडाला अशी हे होऊन जाते. त्याच्यामुळं मग काय करायचं आपण, थोडासा मी ना ओवा टाकते, ते ओव्याने ना मला ओव्यात काही तिखट वगैरे काहीच लागत नाही. तिखट नसलं म्हणजे सवय झाली, मी ओवा पण खाते बरंच, मला ओवा आवडतो फार. मग या मेथ्याच्या दाण्यामध्ये आपण ओवा टाकून आणि असा माझा खाल्ला जात असतो नेहमी. आता हा मी आज काय केलं आहे, माझा घरातला मसाला नाही वापरला आहे, कारण माझं आहे ना आता हे कसं असतं, हे सगळं मिक्स केलं आहे आपण आणि आपण तो दररोजचा मसाला वापरणार, त्याच्यापेक्षा आज मिसळ मसाला आहे ना थोडासा मी याच्यामध्ये टाकणार आहे. थोडासाच टाकायचं आहे कारण भाजी सुकी आहे. रशाच्या भाजीला आपल्याला मसाला जास्त लागतो, सुक्या भाजीला मसाला कमी लागतो. हे प्रमाण लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे कसं होतं, खूप तिखट आणि मेथ्या पण गरम, भाजी पण खूप तिखट, असं आपल्याला करायचं नाही. म्हणजे ही भाजी ना अगदी आता माझा मुलगा आहे, म्हणजे तो कॉलेजला आहे, तो काही लहान नाही, पण तरी तो भाजी खाऊ खाऊ शकतो बा अशा हिशोबाने, किंवा मी खाऊ शकते आपण लेडीजच्या हिशोबाने. याच्यावर आहे ना एक अंदाज असा लक्षात घ्यायचा सुक्या भाजीचा बुवा, असा मसाला वगैरे टाकताना. आता हे बघा मसाला किती छान परतला गेला आहे बघा आपला. अजून याला ना तेल सुटेल. तुम्ही म्हणशाल ताई हे थोडंसं पाणी टाकणार आहे आपण, थोडंसं. म्हणजे काय होतं, हा जो मसाला आहे ना, हा मसाला आहे ना सगळा याला असा भिनून जातो आपला. कुठं लटकला आहे नाही लटकला आपण तसंच झाकण ठेवणार, त्याचा काहीच उपयोग नाही. तुम्ही ना थोडंसं पाणी टाका त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं आहे आता, बरं ठीक आहे, आपण दोन मिनटं मसाला परततोय मग सांगते मी तुम्हाला. हे बघा आता हा सगळा याला असा मॅच झालेला आहे असं आहे. हे बघा आता आपण आहे ना याला छान हलवून असं घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता सगळं दिसतंय आपल्याला, मेथीचे दाणे, गाजर, कांदा असं सगळं छान दिसू राहिलं त्याच्यामध्ये. आता याला आहे ना आपण थोडंसं एक झाकण ठेवून अशी छान वाफ द्यायची. आता मी ना झाकण ठेवते याच्यावर आणि झाकण ठेवल्यानंतर आहे ना तुम्ही बघा आता पुढचं मी तुम्हाला काहीतरी सांगणार आहे, माझ्या लक्षात आहे अजून, थांबा. आता हे बघा एक वाफ दिलेली मी आणि वाफ दिल्यावर बघा तुम्हाला कसं वाटतंय आता. अगदी आपल्या रेग्युलर भाजीसारखी भाजी दिसते आपल्याला, जसं काय आपला गाजर गाजराचा हा तिखट हलवाच आहे असं समजून आहे ना तुम्ही ही भाजी नुसती चमच्याने जरी तुम्ही खाल्ली ना तरी काही अडचण नाही. याच्यावर थोडीशी शेव टाका, वरतून तुम्हाला कच्चा कांदा वाटला असेल तर कच्चा कांदा टाका, एखादा लिंबू पिळा, काहीच अडचण नाही त्याच्यावरती. शक्यतो आपल्या आपल्या हिशोबाने बघा आपण कसं आहे थोडंसं पोळीवर खाण्याऐवजी असं सॅलड वगैरे कसं करतोय, मी मिसळ उसळ वगैरे कशी असते आपण नाश्त्याला बनवतो सुकी, की त्याच्यावर आपण थोडंसं कांदा कोथिंबीर थोडंसं शेव वगैरे असे टाकून खातो. तसं तुम्ही नुसतं चमच्याने खाल्लं, कारण गाजरच आहे त्याच्यात, विशेष काहीच नाही. असे मेथीचे दाणे आपण खातोच. आता हे दुसऱ्यांदी झाकण ठेवलं आहे मी आणि दुसऱ्यांदी झाकण ठेवून अशी मस्त इतकी भारी वाफ निघणार आहे ना. हे बघा अशी छान बघा एकदम पूर्ण मोबाईलवर आली आपली वाफ. हे बघा अशी मस्त झाली ना एकदम सुकी भाजी, म्हणजे सुकी झाली कारण पाणी सगळं आटलेलं आहे आता याच्यामधलं आपलं. आता तुम्हाला मला असं सांगायचं होतं की पाणी जर आटलेलं आहे ना तर हा गॅस आहे ना आपण अगदी दोन ते तीन मिनटं ठेवून आहे ना बंद करणार आहे. कारण काय आहे, याच्यात जो मेथीचा दाणा आहे ना याच्यातलं पाणी जर सुकून गेलं ना हा मेथीचा दाणा परत कडू लागतो. तुम्ही ट्रायल घेऊन बघा. ही भाजी ना खूप अशी जळू द्या किंवा जळून जर गेली तुमच्याकडनं तर हा मेथीचा दाणा तुम्हाला शंभर टक्के कडू लागणार आहे. म्हणजे ना या मेथी दाण्यामध्ये ना रसरशीत असं पाणी भरलेलं पाहिजे या भाजीमधलं. ज्यावेळेस आपण ही भाजीमध्ये पाणी टाकतो ना हे पाणी ना सुकून नाही द्यायचे. आता हे ना हे माप एकदम योग्य आहे आपलं.
म्हणजे याच्या पुढे जर तुम्ही गॅस चालू ठेवला ना, तुमचं मेथीच्या दाण्यातलं पाणी कमी कमी होणार आहे आणि तो दाणा आहे ना असा सुका सुका लागेल दाताखाली. जेवढा तो सुका सुका लागेल ना, असा म्हणजे वाळलेल्यासारखा थोडासा. आपण काय करतो, नाही नाही चला चला फ्राय करू, अजून करू फ्राय, इतका पण फ्राय नाही करायचं आहे आपल्याला. आता ज्याला सूट होईल, आता माझा गॅस तुम्ही बघता इकडं बटन दिसते तुम्हाला, गॅस माझा फुल आहे. हा गॅस आहे ना फुल काय आहे, मला आता बंद करायचा आहे तो. हे बघा बंद केलेला आहे गॅस मी आता. आता हे ना इतपत ओलसर भाजी दिसते बघा तुम्हाला. आता मी हा गॅस बंद केलेला आहे. दाणा जर ओलसर दिसला ना तुम्हाला सांगते तर तो दाणा ना कडू लागणार नाही. आणि या मेथी दाण्याचे फायदे ना तुम्ही एकदा मोबाईलला सर्च करा. तुमचे केस आहे, गुडघे, आपले पिरियड्स वगैरे असेल लेडीजचे, त्याच्यासाठी म्हणजे खूप पोटासाठी आणि चरबीचं प्रमाण जर असेल पोटावरती शरीरातलं म्हणा, खूप म्हणजे खूप फायदे आहे. आता मी काय डॉक्टर नाही आहे तुम्हाला एवढी सांगायला, पण तुम्ही मेथी दाण्याचं माहिती सर्च करा, याच्यातून काय फायदा आहे. एक चमचाभर जरी तुम्ही प्रत्येक भाजीला टाकून भाजी बनवली तरी काहीच अडचण नाही. फक्त मेथी दाणा आहे ना खूप असा वाळून देऊ नका कढईमध्ये, जितका सुक्का होईल तितका तो कडू लागेल. अशी बघा इतकी छान दिसते ओलसर भाजी. तर आता आहे ना आपल्याला पुढच्या याच्यामध्ये भेटायचं आहे व्हिडिओ, म्हणजे पुढच्या रेसिपीमध्ये भेटायचं आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली माझी सुक्या भाजीची सगळ्या यूट्यूब फॅमिलीनी मला सांगा. जर काही चुकत असेल माझं बोलताना किंवा काही ते पण तुम्ही मला सांगा, काहीच प्रॉब्लेम नाही, कारण मी नवीनच आहे, म्हणजे माझा दीड महिना पण नाही झाला अजून चॅनल चालू करून. काही बोलताना जर काही चुका होत असेल किंवा काय ते पण सांगा. आजची आपली रेसिपी बनवून बघा. तोपर्यंत सगळ्या यूट्यूब फॅमिलीला बाय बाय. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपी.